आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होत असताना बागलाणवासियांना मात्र दमदार पावसाची प्रतीक्षा करावी लागत आहे. पावसाळ्याचे दोन महिने संपत आले तरीही येथे सरासरी केवळ वीस टक्के पाऊस झाल्यानं सर्वत्र चिंता वाढली आहे. रिमझिम पावसावर खरिपाच्या पेरण्या पूर्ण झाल्या असून ब्याण्णव टक्के क्षेत्रावर पेरणी झाली आहे. तालुक्यातील केळझर आणि हरणबारी या दोन्ही प्रमुख जलाशयांमध्ये अल्प पाणीसाठी पाणीसाठा आहे. आगामी काळातील पर्जन्यमानावरचा या जलाशयांचं भवितव्य अवलंबून आहे. जर असेच कमी पावसाचे प्रमाण राहिले तर भीषण दुष्काळाला सामोरे जावे लागण्याची भीती निर्माण झाली आहे. केळझर धरणात केवळ छत्तीस दलगफू पाणीसाठा शिल्लक असून हरणबारी धरणात केवळ एकशे एकोणपन्नास दलगफू पाणीसाठा शिल्लक आहे. रिमझिम पावसावर शेतकऱ्यांनी खरिपाची पेरणी केली असून मका छत्तीस हजार हेक्टर, बाजरी सतरा हजार हेक्टर, पश्चिम भागात सोयाबीन दोन हजार हेक्टर आणि तूर एकशे बावीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी केली आहे. बागलाणमध्ये अवघे एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस झाल्यानं सरासरीचे केवळ वीस टक्के पाऊस नोंदला गेला. खरिपाची पिके चांगली दिसत असली तरी मोठ्या पावसाची गरज आहे. जमिनीतील पाणी पातळी कमी झाली आहे आणि पावसाची अशीच ओढ राहिली तर रब्बी हंगाम आणि उन्हाळ्यात पाणी तीव्र टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. अजूनही बागलाण बळीराजा दमदार पावसाची अपेक्षा करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी निलेश गौतम.